नमस्कार, I CON TVमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत शहर वाहतूक पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. आपण या ठिकाणी पाहत आहोत, आपण बऱ्यापैकी या ठिकाणी टू व्हीलर जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि ह्या टू व्हीलर त्याच लोकांच्या आहेत जे 18 वर्षाच्या खाली आहेत. म्हणजे पॅरेंटला वाटतं आपला मुलगा सोयीस्कर जावा, शाळेत जावा, क्लासला जावा आणि त्याचे लाड पुरवण्यासाठी त्यांना ते सरळ बाईक त्यांच्या हातात देतात. मात्र त्यांच्याजवळ कुठल्याही पद्धतीचं लायसन नसतं, अनुभव नसतो, लहान मुलांना तेवढं केअर करण्यासारखं समजत नाही आणि ते सुसाट गाड्या उडवत असतात. त्या लोकांच्या या ठिकाणी गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. खरं तर ही जी कारवाई आहे ही जनतेसाठीच आहे. म्हणजे जर त्यांना आता फाईन मिळाला तर कदाचित त्यांची सुधारण्याचे चान्सेस असतात आणि ज्या मुलांच्या गाड्या या ठिकाणी जप्त झालेल्या आहेत त्यांच्या पॅरेंटला या ठिकाणी 10,000 रुपयाचा दंड भरावा लागणारच आहे. जर 18 वर्षाच्या खाली असेल आणि जर त्याला पोलिसांनी या ठिकाणी जर त्याची गाडी जप्त केली, त्याला 10,000 रुपयाचा फाईन भरावा लागणार आहे. 18 वर्षाच्या वरती असेल आणि लायसन नसेल तर त्याला 5,000 रुपयाचा फाईन भरावा लागणार आहे. मात्र हे जे पोलीस मित्र, पोलीस जे आपल्यासाठी काम करत असतात ते खरं तर ते आपली केअर करत असतात आणि त्यासाठीच हे त्यांना होऊन कोणाला दंड बसायला पाहिजे असं नसतं, तर हे आपल्या काळजीसाठी असतं, आपल्या मुलांच्या काळजीसाठी असतं आणि खरं तर पालकांनीच या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे असतं.